बातमी विद्यार्थ्यांच्या संदर्भातली आहे. मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरूंनी राजीनामा द्यावा अशी मागणी आता अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे करण्यात आलेली आहे. तेव्हा विद्यार्थी आक्रमक झालेले आहेत. निकालाचा प्रश्न सध्या मार्गी लागत नाहीये आणि या सगळ्या संदर्भामध्ये त्या सगळ्या विद्यार्थ्यांची मागणी काय आहे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी वेदांत नेव यांनी.
विद्यापीठ निकालाचा जो गोंधळ सुरू आहे याबाबत माझ्यासोबत बोलण्यासाठी एबीव्हीपीचे कार्यकर्ते आहेत. त्यांचं असं मत आहे की या सगळ्या गोंधळामध्ये जे आहे ती जबाबदारी कुलगुरूंनी घ्यावी आणि कुलगुरूंनी जे आहे ते राजीनामा द्यावा असं त्यांचं मत आहे. माझ्यासोबत एबीव्हीपीचे कार्यकर्ते, मला सांगा की ज्या प्रकारे हा गोंधळ चालू आहे कसं बघता आणि काय मागणी आहे तुमची?
कुलगुरूंनी एकांगीपणा, एकादा एकाधिकारशाही, हुकुमशाही, हिटलरशाही या प्रकारचं वागून सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांचं नुकसान केलेलं आहे. मुळात विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत खेळलं आणि ते भविष्य अंधारात टाकण्याचं काम कुलगुरूंच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळं त्यांनी नैतिक दृष्ट्या राजीनामा द्यावा हीच विद्यार्थी परिषदेची मागणी. राजीनामा देण्याच्या अगोदर कुठल्याही प्रकारे विद्यार्थ्याच्या भविष्याला धोका होणार नाही, त्यांचे प्रवेश रखडणार नाही, त्यांच्या मुळात त्यांच्या जॉब्स आणि या सगळ्याला अडथळे निर्माण होणार नाही याची काळजी नैतिकदृष्ट्याही आणि जबाबदारीशाही कुलगुरूंनी घ्यायला हवी आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोंधळाचा कारणीभूत समजून आपोआप राजीनामा द्यावा. उगाच हकलपट्टी करायला लावू नये. विद्यार्थी परिषद त्याच्यासाठी आंदोलन करणार आहे. एक तर हकलपट्टी होण्यापेक्षा स्वतःही नैतिकदृष्ट्याने त्यांनी राजीनामा द्यावा.
यासोबतच विनोद तावडेंनी सांगितले की एकतीस जुलैपर्यंत सगळ्या अभ्यासक्रमांचे निकाल लागणार आहेत. तुला काय वाटतं, लागतील का ज्या प्रकारे असेसमेंट चालू?
भले रिझल्ट लागले तरी ऍक्च्युली स्टुडंट अफेक्ट होणार आहे. जर त्याचे पेपर्स बरोबरपैकी चेक नाही झाले तर तो ऍडव्हर्सली अफेक्ट होणार आहे. आज जर आपले आपण बघितलं तर रिव्हॅल्युएशनमध्ये तर युनिव्हर्सिटी भरपूर काय काय पैसे कमवत आहे आणि त्यात जवळजवळ साठ सत्तर टक्के मुलांचे रिव्हॅल्युएशन नंतर ते पास आउट होत आहेत. म्हणजे जर एवढ्या घाई घाई गडबडरीते जर चेकिंग होणार असेल तर त्या चेकिंगलाही काही उपयोग नाही. ह्याला ऍडव्हान्स प्लॅनिंग गरजेची होती.
त्यामुळे आपण बघतोय की जी जबाबदार जबाबदारी आहे ती कुलगुरूंनी घ्यावी आणि कुलगुरूंनी ह्या निकालानंतर, या सर्व निकालानंतर राजीनामा द्यावा अशी त्यांची मागणी आहे. कॅमेरामॅन अनिल सनगरे सोबत वेदांत नेब, ABP MAJHA, मुंबई.